गायरानधारकांच्या प्रश्नांवर रिपब्लिकन सेनेचे तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. गंगाखेड तहसील कार्यालयाचा आवार घोषणांनी दणाणला. आठ दिवसात मागणी मान्य न झाल्यास पुन्हा करणार तीव्र आंदोलन. गंगाखेड तालुक्यातील गायरान धारकांच्या प्रश्नावर रिपब्लिकन सेनेच्या वतीनं गंगाखेड तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आणि निदर्शने करण्यात आली. यावेळेस आठ दिवसांमध्ये मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन सेनेचे प्रदेश संघटक यशवंत भालेराव यांनी दिला. गंगाखेड तालुक्यात ज्या गायरान धारकांना सातबारा देण्यात आला नाही अशांना सातबारा देण्यात यावा. हमादपुरी येथील अतिक्रमण केलेल्या गायरान जमिनीचा पेरा लावून मालकी पट्टा देण्यात यावा. महातपुरी तांडा वडरवस्ती बौद्ध वस्तीतील गायरान जमिनीवरील मागील चाळीस वर्षांपासून राहत असलेल्या व्यक्तींना घरांचे नमुना नंबर आठ लावून त्याची नोंद घ्यावी. तसेच रामनगर तांडा महातपूर येथे एक तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर नराधमानं अत्याचार केला असून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी व त्याच्या कुटुंबाला परभणी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात यावं. नराधमाचे नातेवाईक संबंधित मुलीच्या नातेवाईकांवर गुन्हा दाखल करावा. या मागणीसाठी पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज करत आहेत, त्यांचे अर्ज फेटाळून लावावे. त्याचबरोबर रमाई आणि पंतप्रधान विविध योजनेतील घरकुलाचे अनुदान वाढवून देण्यात यावे. या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश संघटक यशवंत भालेराव यांच्या नेतृत्वाखाली हे एकदिवसीय धरणे आंदोलन आणि निदर्शने करण्यात आली. मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळेस बोलताना यशवंत भालेराव म्हणाले की आमच्या मागण्या आठ दिवसांमध्ये मान्य न केल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करून अधिकाऱ्यांना जाब विचारू असा इशारा त्यांनी दिला. याप्रसंगी रिपब्लिकन सेनेचे प्रदेश सरचिटणीस माधव जमदाडे, जिल्हाध्यक्ष महेंद्र सानके, त्याचबरोबर गोविंद मुंडे, सूर्यमाला मोतीपवळे, शेखर अमजद तालुकाध्यक्ष तुकाराम घोबाळे, प्रभाकर भालेराव, राजू साळवे, हनुमान डबले, जितेंद्र दुमने, अनिल राठोड, वामन राठोड, बालाजी राठोड, अनिल सिंह चव्हाण, मसाजी धोत्रे, संग्राम देवकाते, त्र्यंबक डुमने, महिला व पुरुष वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिपब्लिकन सेनेचा भैया भालेराव आगे बढ़ो. आरोपीला शिक्षा. आमचा अधिकार आम्हाला, आमचा अधिकार आम्हाला. नमुना नंबर आठ, नमुना नंबर आठ.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड.
Loknayak news.